सोमवार 26 मे रोजी नांदेड येथे भारताचे गृहमंत्री माननीय नामदार Amit Shah जी यांचं आगमन होत आहे. शंखनाद सभा तसेच खासदार गोपछडे यांच्या कार्यालयाचं उद्घाटन, माजी आमदार अध्यक्ष अमरनाथ राजूरकर यांच्या कार्यालयाचं उद्घाटन व विविध कार्यक्रम होणार आहेत. आम्हाला असं वाटतं की नांदेडमध्ये भारतीय जनता पक्षाने 2 राज्यसभा सदस्य केले. निश्चित अशोकरावजी चव्हाण यांना मंत्री करायला हवं आणि त्यांनीही येणाऱ्या काळात जे जुने लोक आहेत, ज्यांनी पक्षासाठी सतरंजा टाकल्या, काम केलं, घराघरापर्यंत कमळ पोहोचवलं, या सगळ्या लोकांना म्हणजे समाविष्ट करणं गरजेचं आहे. तसेच महायुतीचा विचार करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, तसंच शिवसेना शिंदे गट, या सगळ्याच लोकांनी एका दिलानं एका मनानं काम करणं गरजेचं आहे. नसता एकमेकाच्या विरुद्ध शंख वाजवण्याच्या ऐवजी शंख करायची पाळी येते की काय अशी भीती वाटत आहे. आणि याच वेळा आम्हाला सहकार मंत्री शहाजींना विनंती करायची आहे, तुमचं नांदेडकडं लक्ष आहे, थोडं लातूरकडेही लक्ष द्या. Latur हा जिल्हा परिषद, महानगरपालिका, पंचायत समिती याचा बालेकिल्ला भाजपचा होता, पण दुर्दैवानं हम करे सो कायदा या काही लोकांच्या प्रवृत्तीमुळं इकडं म्हणजे भाजपची वाताहत व्हायची. खासदारकीचं हातातोंडाला आलेलं म्हणजे विजय हा अक्षरशः मॅनेज करून काही झारातील शुक्राचार्य प्रवृत्तीच्या माणसांनी लातूरचा पराभव केला. तसेच थोड्या बहुत प्रमाणात चिखलीकरांना जे अपयश आलं ते सुद्धा चिंतन करण्यासारखंच आहे. शेवटी पक्ष मोठा की व्यक्ती मोठा, निश्चित व्यक्ती पिढ्यानपिढ्या सत्ता असल्यावर, संपत्ती असल्यावर ते मोठे असतात, पण मनाचा मोठेपणा पाहिजे. प्रत्येकाला आपल्या मुलाचं, मुलीचं, बायकोचं, बहिणीचं पुनर्वसन करण्याचा जर नाद असेल तर अशा नादान लोकांकडून पक्षाला वाचवणं फार गरजेचं आहे. आम्हाला अत्यंत विनम्रतापूर्वक सांगावंसं वाटतं, आम्ही काही लीगल ॲडवायझर किंवा इलिगल ॲडवायझर सुद्धा भाजपचे नाहीत. दुर्दैवानं जेव्हा सत्ता येते तेव्हा पक्षांतर्गत गटबाजी वाढत जाते आणि या गटबाजीची फळं हे मिळायला लागतात. ज्या पद्धतीनं लातूरमध्ये वन वे भाजप चलत होतं आणि दुर्दैवानं आज अवस्था इस घर को आग लगी इस घर के चिराग से, आणि या पद्धतीनं चित्र निर्माण झालेलं आहे. नांदेडमधील भाजपचे जे प्रवीण साले असतील किंवा आणखीन जे जुने असतील की जे बालाजी बच्चेवार असतील, या लोकांना म्हणजे अन्याय होता कामा नये, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. निश्चित ते अशोकरावजीचे विरोधक नाहीत, कारण ते जेव्हा जेव्हा संधी मिळते तेव्हा तेव्हा पक्षाला फेवर काम करतात. मला एक वाक्य सांगावंसं वाटतं, सुशीलकुमार शिंदे जेव्हा एकदा म्हणाले होते की जेव्हा पाटील आणि देशमुख सांगतात तेव्हा राठी आणि शिंदेना ऐकावं लागतं. नेमकं हीच अवस्था काही प्रमाणात का असेना होताना मिळते. मोठ्या प्रमाणात इनकमिंग वाढलेलं आहे. प्रतापरावांचे जिकरीचे प्रयत्न आहेत, दादा तीनदा येऊन गेल्या, त्यांच्याकडेही वाढलेला आहे. आभार सभा उपमुख्यमंत्री यांची झाली, पण जोपर्यंत प्रत्यक्षात फील्डवर काम करणाऱ्या लोकांना ठोस काही मिळत नाही, व्यक्तिपूजक पक्ष होता कामा नये. आणि अशा एका परिस्थितीमध्ये लातूरमध्ये अंतर्गत शंख मारणं चालू आहे. Latur शहर आणि Latur जिल्हा जिल्हाध्यक्ष का होत नाही हे अत्यंत गांभीर्यानं विचार करायची गोष्ट आहे. ठरवून उमेदवार पाडले जातात, कारण काही लोकांना काही लोकांची भीती वाटते. हे पुन्हा पुन्हा सांगणं योग्य वाटत नाही. अकलमंद को इशारा काफी, समझ समझ कर समझ को समझो, लाख समझाया पर ना समझा, वो मेरे समझ में बेसमझ है. अशोकरावजी, आपण नांदेड जिल्हा, नांदेड शहर, भोकर विधानसभा एवढं नाही, आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहात. आपण महाराष्ट्राचे म्हणजे प्रदेश काँग्रेसचे राहिलेले आहात. आपण कुशल संघटक आहात. निश्चित वयोमानानुसार काही प्रॉब्लेम येतात, सत्ता गेल्यानंतर काही प्रॉब्लेम येतात, पण योगायोगानं तुम्हाला खासदार केलेला आहे आणि तुम्ही लातूरकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण लातूरमध्ये ज्या पद्धतीनं जे चालू आहे ते अत्यंत भाजप संपवायला निघाल्यासारखं चित्र निर्माण झालेलं आहे. आणि जिथं जिथं proper man for proper place ही होणं गरजेचं आहे. आणि योगायोगानं आज म्हणजे 26 तारखेला अशोकरावजी चव्हाण यांच्या दोन मुलींचा, एक आमदार आणि दुसऱ्या, या दोघांचाही जन्मदिवस आहे. या जन्मदिनानिमित्त आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. आणि शहासाहेब, सहकारी चळवळ हे मोडीत काढण्याचं, सहकारी चळवळ हे तोडीत काढण्याचं, सहकारी चळवळ हे घरभरो अभियान, अनेक साखर कारखाने सहकारी भाव देऊ शकत नाहीत आणि सहकारी चळवळ ही बेचिराख मुळासकट उपटून टाकण्याचं काम दुर्दैवानं चालू आहे. आमची Latur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक असेल, हे चांगलं काम आहे म्हणत असताना या ठिकाणी आपल्याला MD हा या ठिकाणी परफेक्ट म्हणजे क्वालिफाईड MD नाही आणि प्रॉपर मेसेज जात नाही. काय काळ मुख्यमंत्री 8 वर्ष विलासरावजी असल्यामुळं देशमुख कुटुंबियांचे एक भीती आहे, दहशत आहे. आणि मग सहकारातले मुंबईतले बसलेले तावरे असतील, अजून तो पाटील असतील, या लोकांनी सुद्धा योग्य रिपोर्ट दिले पाहिजेत. सहकारी चळवळ ही घराघरापर्यंत, गावागावापर्यंत गेली पाहिजे. सहकाराचा जो मूलमंत्र आहे, एकमेका सहाय्य करू अवघा धरू सुपंथ, तो जर यशस्वी करायचा असेल, विना सहकार नाही उद्धार म्हणत असताना Latur जिल्ह्यातला जय जवान जय किसान सहकारी साखर कारखान्याचा जो प्रश्न अडगळीत पडलेला आहे, किल्लारी कारखाना हा कसा बसा चालू आहे, एक्सपान्शन केलं जात आहे आणि खाजगी कारखाने मात्र चांगल्या पद्धतीनं चालतात. आणि दुर्दैवानं सहकारी चळवळ म्हणजे फक्त सहकारी साखर कारखाने नाहीत, तर या ठिकाणी सुतगिरी असतील, या ठिकाणी कुक्कुटपालन असतील, या ठिकाणी दुग्ध व्यवसाय असतील आणि ज्यांनी संस्था ह्या गटमसोहा कुक्कुटपालनाचे अंड्यासगट कोंबडे खाऊन पार केले त्यांच्यावरही कारवाई केली पाहिजे. जिल्हा मध्यवर्ती बँकेनं फक्त बिनव्याजी 5 लाखाचं कर्ज आपण देणार म्हणता, किती लोकांना दिलं आकडे फक्त घोषणा फुगवायच्या. पण याच वेळा रत्नागिरीचे म्हणजे जिल्हा बँकेचे चेअरमन आणि डॉक्टर एक विचारवंत तानाजीराव चोरगे यांनी महाराष्ट्रात नाही तर भारतात 30% लाभांश दिला आणि याचं सुद्धा अमितभाई शाह यांनी दखल घेणं गरजेचं आहे. आणि गृहमंत्री, आम्ही तुमच्याकडं काय म्हणजे सिंदूर, कोणतं ऑपरेशन सिंदूर केलं, वेगवेगळे कायदे केले, तुमच्या कथनी आणि करणीमध्ये म्हणजे परिणाम दिसत नाही. बऱ्याच वेळा चहापेक्षा केटली गरम आणि यामुळं लोकांच्या भावना, कार्यकर्त्याची कदर ही झाली पाहिजे. Latur जिल्हा आणि शहराचा लवकरात लवकर एक सगळ्याला घेऊन चालणारा, जिल्हा परिषद ताब्यात आणणारा, महानगरपालिका ताब्यात आणणारा अध्यक्ष झाला पाहिजे. आणि याचबरोबर असे अशोकरावजी चव्हाण असतील किंवा गोपछडे असतील, यांनीही लातूरकडे लक्ष देणं गरजेचं आहे. ज्यांचं सेटलमेंट मुंडे आणि विलासरावचं होतं, पंकजाताई म्हणजे ह्या काही फायदेशीर ठरतील असं Latur जिल्ह्याला वाटत नाही. म्हणून या जिल्ह्याचं राजकारण योगायोगानं आमच्या जिल्ह्याला, Latur जिल्ह्याला बांधकाम मंत्री हे पालकमंत्री मिळाले, त्यांना कुणीही खिशात घालू शकत नाही. पण कुठं तरी ठणकावून सांगलं पाहिजे, कुणाला तरी तंबी दिली पाहिजे, कुणाला तरी इशारा दिला पाहिजे. नसता एका बाजूला शंखनाद आणि दुसऱ्या बाजूला नादान लोकांचा शंख जर होणार असेल, गटबाजी वाढणार असेल तर ते मात्र. आणि काही जण देशमुखांना अत्यंत धोका आहे की अत्यंत छुप्या पद्धतीनं देशमुखांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करतात. आणि जोपर्यंत जिल्हा मध्यवर्ती बँक ही केंद्र बिंदू मानून अमितभाई शहा यांनी इकडं लक्ष दिलं पाहिजे, अशोकरावजी तुम्हीही लक्ष दिलं पाहिजे. आणि आज Latur जिल्ह्यामध्ये तर तालुक्याच्या बाहेर कुणाचंच काही चालत नाही. मध्यंतरी वाटत होतं की संभाजीराव जिल्ह्याचं नेतृत्व मराठवाड्याचं करू शकतील आणि Abhimanyu Pawar यांनाही काही मर्यादा आहेत. या ठिकाणी डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर की ज्या पद्धतीनं रमेश कराड यांना म्हणजे पडल्यानंतर त्यांना प्रदेश आपले अध्यक्ष केलं होतं, तसं या ठिकाणी अध्यक्ष करावं, चांगल्या पद्धतीनं पक्ष बांधणी करावी, सहकारासाठी खास टीम केली जावी आणि सहकाराची पाळंमुळं खोल गेली पाहिजेत. ज्या सूतगिरण्या दिवाळखोरीत निघाल्या, ज्या सूतगिरण्या न उभा करता पैसे लाटले गेले, यांच्यावरही कार्यवाही केली पाहिजे. जे कुक्कुटपालन सगळं कोंबड्या सगट पार केले त्यांचाही विचार केला गेला पाहिजे. आणि हा शंखनाद हा खऱ्या अर्थानं फक्त नांदेडचा नाही, मराठवाड्याचा, महाराष्ट्राचा, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकाचा ठरावा. मित्र हो, Latur जिल्हाचा विचार करत असताना, बीड जिल्ह्याचा विचार करत असताना आता घराघरात जावा जावाचं, बाप लेकाचं, <clears throat> सासू सुनाचं जमत नाही, तर अशा वेळेस मतभेद असू शकतात, पण ते मतभेद हे घराला अंगार लावणारे नसावेत. मित्र हो, Marathwada Neta शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.